मला वचन दिले इब्री अकरा सतरा. अब्रामाने आपली परीक्षा होत असता विश्वासाने इसाकाचे अर्पण केले. ज्यांनी वचने स्वीकारली होती तो आपल्या एकुलत्या एकाचे अर्पण करीत होता. दुसरं वचन स्तोत्रसंहिता एकवीस अध्याय एक वचन. हे परमेश्वरा, तुझ्या सामर्थ्यामुळे राजा हर्ष करतो. तू सिद्ध केलेल्या तारणामुळे त्याला केवढा मो- मोठा उल्हास होतो, केवढा उल्हास होतो. त्याचा मनोरथ तू पूर्ण केला आहे. त्याचे तोंडचे मागणे तू अमान्य केले नाही. कल्याणदायी वरदान घेऊन तू त्याला सामोरे येतोस. तू त्याच्या मस्तकी शुद्ध सुवर्णाचा मुकुट घालतोस. त्यांनी तुझजवळ जीवन मागितले, तू त्यांना युगानुयुगचे दीर्घायुष्य देतोस. त्याने प्रत तू तू सिद्ध केलेल्या तारणामुळे तू सिद्ध केलेल्या तारणामुळे त्याचे मोठ मोठे गौरव होते. तू त्याला प्रताप व महिमा यांनी भूषित करतोस. त्यांनी सर्व काळ आशीर्वादाचा साठवावे असे तू करतोस. तू त्याला आपल्या समक्षतेने आनंदित करतोस.